हो ग बाई.
एका एका पाय सुद्धा दुखून गेले.
बरं मी काय म्हणते, कुठे गेली का सत्यभामा ताई?
काय म्हणते? ए सत्यभामा,
अगं मी काय म्हणलं, मावशीला आवाज दे ना.
काय म्हणाली? अगे मावशी, मावशी, लाडके माझे चंद्र सखे मावशी ग, घरी हाय का लाडके माझे मावशी ग. अगे मावशी,
वट बाई, तुला तर आवाजच देता येत नाही ग.
दे मग.
बघ सत्यभामा ताई किती सुंदर आवाज देते बघ.
आता तू पण दे ना.
अगं मी कशी देऊ?
दे.
अगं मला तुमच्यापेक्षा जास्त नाही ओळखत मावशी.
ओळखते ओळखते, दे आवाज.
अगे बाई,
अगं आमच्या आमच्या ओळखीनं तुझी ओळखी होते. बोल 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 हे मावशी म्हणा.
मावशी, मावशी माय माझी माये माय, अव घरी आहेस का व?
अगे मावशी, अव लवकर ये ना बघ.
आवाज अशी अशी तशीच वापस धावत पळत ये व माय.
ए सत्यभामा, आवाज दे ना तू. अगे सत्यभामा, तुझ्या आवाजात लय प्यारी आहे, तू आवाज दे बरं.
सत्यभामा ताई आवाज दे का तू?
हो माय आली नाही का? माय कुठे गेली असेल बाई? अरे मावशी, मावशी, मावशी वा! माझे लाडके चंद्र सखे मावशी, मावशी वा. अरे मावशी, अहो अरे लवकर ये, लवकर ये, अहो पटकन ये, अहो ये ये मावशी. अरे सांडली रे मावशी, सांडली मावशी, सांडली, सांडली,
सांडली वा, सांडली माय.
सांडली.
सांडली नाही का उबलली?
उपडली नाही पडली.
हो गे बेटा, जशी तुझी आवाज आली ना बेटा, तशी मोठ्या जोराने रस्त्यातून निघली गे.
हा.
मग
होय.
जशी निघली बेटा, अगे मोठ्या जोराने सेट लागली गे.
काय
अगं शेठ नाही, ठेस ठेस ठेस.
ठेस लागली म्हणते
ठेस लागली बेटा, माझी पुरीची पुरी तुटली गे, आंगडी गे.
तव आणखी हो माय रक्त लागून गेला बाई, रक्त बंबाट होऊन गेली.
अगे रक्त बंबा झाली झाले ते. हो, काय काय आवाज मारला गे? काऊन बोल ना गे.
हो ये मावशी मा
काय बापा का गे?
का दिसते बाई, जशी लागली माय गौरीची मारबत.
हो, मी मारतो का नाही गे दारे? मा पोरग्या घरी आहे आणि मी बाहेर आलो इकडे चरावले.
गौरीची मारबत लागली, कावसार घेऊन आली वे माय.
काऊन काय झालं माया उतार?
अगं तो रक्तबट्टा होती तू हा, आणि आता अशी वाढल्या काहीची झाली हो.
हा हा, तुले का सांगू गे गोपिका,
काय
काय झालं?
राधिका, का सांगू मा?
काय झालं?
काय
अगे 3 महिने झाले.
बाई, 3 महिने झाले बाई, पेले पाहिजे पेले पेले पाहिजे पेले.
काय ते पेढे घे,
आणि मला नाही का लाडू पाहिजे बंदीचे बंदीचे.
काय ते बुंदीचे? कोण्या कामासाठी लाडू पाहिजे तुला? काय ते पेढे पाहिजे?
अरे मावशी, अहो आता तुला 3 महिने झाले हा, 6 महिन्यानंतर चु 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 चु.
हा, ओके दारे, मी 3 महिने झाले म्हणलं तर खूप खुशी वाटली.
काय होय
मग काय तर.
अगे ते 3 महिने नाही बेटा,
काय
हा
3 महिन्यापासून माझी तब्येत खराब होती बेटा. पण
हो
हे मा
म्हणजे हे बेटा, आता या वाढल्या कोणाला कोणी ढीक फुटणार आहे का?
नाही.
नाही नाही, फुटणार आहे का?
हो मावशी, तुझी 3 महिन्यापासून तब्येत बरोबर होती, मग एखादी फोन वगैरे करायला पाहिजे, चिठ्ठी वगैरे पाठवायला पाहिजे.
हा ओके, पण मला दाबता आल्या पाहिजेत ना फोनच्या बट्टा.
माझ तुला जाता नाहीये
मला अजिबात दाबता येत नाही. मी कोणाच्या फोनला हात लावत नाही गे.
होय असं
आमच्या घरी फोनच नाही तर.
मा
माय बरोबर आहे, जाता नाही तुले.
हो हो बेटा, 3 महिने झाले मग माझी तब्येत खराब.
हो काय असं होय.
काही डॉक्टर पाहिले, काही वैद्यवाणी पाहिले, काही राखडा गोळ्या खाल्ल्या, पण काय फायदा नाही झाला गे.
मग मग
अचानक माझ्या नातू माझ्या घरी आला.
हा
तुझ्या घरी
हो गे, तो गौरीवाला गणेशा.
ओके बाई.
हो गे, माझा नातू तो गणेशा नाही का मोठा?
तो नातू गावचा गणश्या
हो, मोठा बदमाश.
मग काय तर.
गणश्या अगे तो तर मोठा चॅप्टर आहे
हो, गणेशा मोठा बदमाश गे. काय सांगू नको का गे, मोठा बदमाश आहे. का करते तो माझ्या घरी आला ना, बापा बापा आजी म्हणे, पहिले म्हणे मातीच्या बोक्यावर होतीस म्हणे, आता काऊन उंदराच्या पिल्याच्या झाली तो म्हणे.
हो काय म्हणे? हो हो बरोबर आहे. मग होय
का सांगू रे नातू म्हणलं, 3 महिने झाली बटा म्हणलं, माझी तब्येत खराब झाली म्हणलं.
हा काय म्हणे?
तर म्हणजे दवाखान्यात नाही गेलीस? अरे म्हणलं, काही दवाखाने झाले ना, काही डॉक्टर झाले, काही राखडा गोळ्या झाल्या ना, काही बिबुटे झाल्या म्हणे, पण काय फायदा नाही.
अच्छा मग काय म्हणे?
तू एक काम कर म्हणे, आपल्या गावाजवळ म्हणे भंडारा आहे म्हणे, भंडारा.
कुठे?
भंडारा म्हणते भंडारा.
मा काय स्वतः बोलता तुझं?
काऊन गे?
हा भंडारा करते?
काऊन भंडारा नको म्हणू मला. आता या वयामध्ये भंडाऱ्याला का भंडारा येईल का गे?
अहो भंडारा.
का गे का होता भंडाऱ्याला जा म्हणे, ते ती एकच डॉक्टर आहे म्हणते,
हा कोणता वा?
कोण?
नंगारी.
काय?
नंगारी.
अहो नंगारी नाही, रंगारी म्हणा लागते.
रंगारी हो का गे?
मग काय तर रंगारी.
मी म्हणलो नंगारी असेल. त्याच्याकडे जा म्हणे ना, आपली दाखवून दे म्हणे
का?
का?
तब्येत घे.
मग
तशी तुटली बाई बा खाटल्याहून एवढा हातात धरली ठेंगरा आणि निघली मा टेकत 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 दम टाकत टाकत दम टाकत जाऊ, ढकलत जाऊ न खोकलत जाऊ.
अगो बाई, टेकत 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 टेकत. ओके माय, मग काय झालं?
हो गे गेली मा दवाखान्यामध्ये.
हो
ओके मा दवाखान्यामध्ये जशी गेली बाई तशी कडे हा लाईनीवर लाईनी लागल्या गे.
हा
म्हणलं आता बुजे तुला नंबर लागते काही ना काही नाही.
हो
मग
आता कशी करशील? मले एक इद्या सुचले गे.
कोणती वा?
कसली
हो म्हटलं या बायाच्या पहिले माझा जर नंबर नाही लावला मी ना तर मी म्हणलं पुडकी नाही.
हा का का झाली?
हो या बायाच्या पहिले जर नंबर मी नाही लावला तर म्हणलं मीच पुडकी नाही म्हणलं.
हा हो
मा बरोबर आहे, तू शहाणी बाय आहे.
गेली मा दरवाजी डॉक्टरच्या गेटमध्ये.
हा मग
गेटमध्ये जाता बरोबर पहिले आवाज मारली डॉक्टर.
मारली?
हो कशी मारली?
कशी मारली सांग का?
अगा डॉक्टर गा.
हो मा काय मान मर्यादा आहे का नाही?
हा का म्हणू त्याले?
कसं बोलावं लागते, काय बोलावं लागते, काय म्हणावं लागते माहिती आहे तुला?
का म्हणू? हा का म्हणा ते?
अजी अजी डॉक्टर साहेबजी.
हा हा हो त्याले जिजी म्हणतो जिजी. मा डेट भासरा हो का नाही त्याले जिजी म्हणतो जिजी.
अवा माना मर्यादा बोलावं लागते.
हो आपल्या घरचा डॉक्टर असेल, माझ्या घरचा हो का त्याले अज्जी म्हणू मी म्हणीन तर अग्गाची म्हणीन.
मा
अगे मावशी, अगं डॉक्टर म्हणजे आपला देव आहे.
हाय तुवा देव असल.
मग
हो त्याला डॉक्टर डॉक्टर म्हणत जा ना. तुवा देव असेल आपल्या घरी नेऊन त्याची पूजा करतो मी नाही नेत.
मग काय झालं? मग काय झालं? मग
<laughs> डॉक्टर जसा आवाज मारला बाई तसाच गेटवर आला की डॉक्टर की बापा बापा मुलगी ये म्हणे, तुही पाहतो म्हणे, ये म्हणे
हो
का म्हणे?
तब्येत घे ये म्हणे, पहिले तुही पाहतो म्हणे.
मग असं
जशी त्याच्या मागे मागं गेली मग जशी त्याच्या दरवाज्यात गेली गे पाय ठेवली,
हाय
हो
असती
हा एवढा मोठा तो होता गे बापा कोणी धसल्या गे.
हो मार जे सांगून राहिले बाय घालचे आणि पकत आणून राहिली अशी हा
खालच्या पकत आणून राहिली का गे? सांगून राहिली बेटा. जशी त्याच्या दरवाजामध्ये पाय ठेवली मा तसाच हा एवढा मोठा बेंच होता गे त्याची, लंबावाला बेंच होता.
लंबावाला. अहो मग
तसा बेंचाजवळ गेला तर मला म्हणते बुडगे झोप म्हणते या बेंचा.
माय तुला झोप पण दे
जशी झोप म्हणलं ना बेटा तसे माझे 10 गेले ना 5 राहिले गे.
हा पाच राहिले.
म्हणलं आता करते काय नाही काय,
कारण नाही का
भीती वाटली आहे ना?
भीती वाटली गे.
मग का झालं?
झोपली बाई.
झोपली मग?
हो डॉक्टर अंदर गेला आणि अंदरून बाहेर आला मग जसा आला ना गे
हा
हो
येता बरोबर तर आपली चैन खोललं गे.
अगं काय वा?
काय किंवा
एवढी मोठी बॅग होती का त्याच्याजवळ गाडी काढली हो गे.
हो काळीवाली. मग
खोललं मा चैन त्या बॅगची एवढा मोठा कालन गे.
होय मग काय मावशी, त्या बॅग मधून एवढा मोठा कालन समोरून कसा होता?
हो गे. असा गोल गोल होता गे, गोल गोल.
वाटला.
हो गे.
आणि मागे येऊन?
मागवून हेकडाने वाकला होता त्याने.
आणि रंग कसा होता?
इथला लंबा होता गे.
रंग त्याचा वाला.
काला काला कुटकुटा होता गे.
अहो हे मावशी, तुला माहिती नाही का त्याला काय म्हणतात तर? अहो टेटास्कोप म्हणतात त्याला.
का म्हणते?
टेटास्कोप.
का ज्यानं गे कोण्या देवाचा कोप आणून माझ्या शेतावर मांडलं तर?
कोप नाही ग, डिग्र्या तपासते.
इकडे तर पाहिजे का गे? बुडगे म्हणे आता म्हणे तुले पुढं केलं म्हणजे आता मागवून करतो म्हणे तुझी तपासणी.
माय मागवून करतो म्हणे.
हो गे.
मग कशी कशी?
उबडी झोप म्हणे.
अशी उकली.
हो गे.
अगे बाई मग हा.
उबडी झोपली मा. हो, उबडी झोपली मा, डॉक्टर आला गे. एवढा मोठा कालन गे.
एवढा मोठा कालन समोरून कसा होता?
हो गे. समोरून बारीक होता बेटा.
बारीक आणि मागून?
मागं ठोकळा होता गे.
अहो ए मावशी, तो इंजेक्शन असेल, इंजेक्शन.
इंजेक्शन होता गे.
मग काय?
बुडगे म्हणे तू म्हणे आपला नेसा ढिला कर म्हणे, आता टोचतो म्हणे इंजेक्शन.
इंजेक्शन हा.
अगे माय मग केली.
ढिला केली मग.
केली मग
डॉक्टर आला गे इंजेक्शन घेऊन आला बेटा, जसा रटकन आला तसाच पटकन टोचलन गे.
हा.
मग कुठे वा?
जशी टोचलन का नाही कमरीले तशीच मिसकाल दिली बेटा.
हाय. माय माय मोबाईल का खिशामध्ये देता का?
काय ना का मिसकाल?
माझ्या मोबाईल खिशामध्ये होता की मोबाईल?
ते कमरे
आई मोबाईल आहे नाही म्हणे ना.
हो गे, ठेवला होता.
हो.
हा, काय जाऊ बेटा, सांग बेटा.
हो का?
बाबा काहून का डॉक्टर विचारत?
होय राधिका माय.
हा.
हो मला एक सांग, तुला बिमारी कोणती झाली?
हा. अगे का डॉक्टरला विचारलं, डॉक्टर साहेब म्हणलं बिमारी कोणती झाली? म्हणे बुडगे म्हणे तुले पोटफुगावाची बिमारी झाली म्हणे.
काय?
पोटफुगावाची.
पोट फुगाची?
हो. तर म्हणे तू दोघा हाताचं लोगळं नेसणं बंद कर म्हणे आणि असं पोकर पाकर नेसणं चालू कर म्हणे.
हा.
असं?
जशी जशी तुले अंदरून हवा लागल म्हणे तशी तशी ह्या पॉक्सिन म्हणे.
हा. हा, पंपावानी टायर सारखी.
माशी
म्हणून डॉक्टर साहेबांनी म्हणलं, डॉक्टर साहेब म्हणलं पोटफुगाची बिमारी म्हणजे जी म्हणलं, तर
हा.
हा.
म्हणे तुझी गॅस गॅस पास नाही म्हणे, गॅस म्हणे गॅस नाही होय म्हणे.
मा गॅस म्हणजे का होते वा?
माय गॅस का कुठे?
म्हणलं गॅस म्हणलं तर मी तर म्हणलं गॅस नसेल म्हणलं मायाची म्हणलं गॅसचा हंडा नाही करत म्हणलं मी.
माझी एवढी गॅस कुठून आणली मग?
नाही नाही म्हणलं गॅस नाही ठेवत म्हणलं. म्हणलं बोलगी बायकी बाई मी म्हणलं चुलीवरच स्वयंपाक करते म्हणलं, गॅस नाही वापरत म्हणलं.
होय. हो मग
हा.
अहो ते गॅस नाही म्हणे, तू हवा पास नाही होय म्हणे.
काय म्हणून? कोण कुठल्या
ओ
पागल कुठची.
एक गोष्ट राहिली बेटा, मोठी फायद्याची राहिली झाली गे.
कोणती वा? सांग.
एवढ्याच्या एवढ्या गोष्टी सांगितलं पण एक गोष्ट राहिली बेटा, मोठी फायद्याची, मोठी फायद्याची बेटा गोष्ट.
सांग ना, सांग ना.
काय बोलते
मग हे घायगुने जर लागूनच गेली का नाही, घायगुने जर लागूनच गेली का नाही,
हा.
हा.
बस उचलला का तसं.
हा, तुझी पागल कुठची.
कुठली हेनरी कोची नाही त्या.
हा
अरे माय, हे राधिका, अहो एवढ्या तू बोलत आहे, तुझे लक्ष कुठं आहे?
हा. अगं माय, माझं लक्ष
काहून घे बाबा, काहून घे.
हा, मावशीला मिश्या फुटल्या वा.
माय मावशीला मिश्या.
तारे मिशा होत का गे?
का होय तर?
अगे या वर्षीची 4 महिन्याची बरसात पुरी माया उरावर सांडली झाले.
कशी?
म्हणून हे मले हराळी वापली.
माय हराळी ते हिरवी कंच राहते म्हणजे काल कुठे आहे ना?
अवघं काळी कुठे काऊन आहे? कारण इच्छेहून नागनदीचा पूर गेला बेटा.
अ?
हा, म्हणून हे काळी झाली.
काय झाली? माय जसं चंद्र
चंद्राचा कोर.
हा चंद्र हो का गे?
का होय तर?
माझ्या नवऱ्याचं सौभाग्य हो बेटा.
एवढा मोठा.
नाही लहानशी लावतो टिकली, नाही लहानशी टिकली न कोण्या जागी जाऊन टिकली.
अहो, एवढी वाटते आम्हासारखी.
हो, तुझ्यासारखी लावतो लहानशी. संडासात जाता दाऱ्या तर त्याची चिपकवून ठेवतात टिकलीले.
माय जसा बंडीचा येत
बंडीचा येट घातला नाकामध्ये.
बंडीचा येट हो का गे?
मग काय तर?
माझी 3 तोळ्याची नुकरा हो बेटा.
मग? एवढा मोठा?
एवढा मोठा नाक आता के का लहानसा वापरू का गे?
हा? कोणा घडवून दिला?
हा?
कोणा घडवून दिला?
अगे हा मोऱ्या खात्याने घडवलं.
ते मोऱ्या खाती नाही हो, सोनारानं दिला असा.
सोनार घडवते का गे?
मग काय?
मी म्हणलो बाई खातीच घडवते म्हणलं.
हा.
अरे मावशी. हो माय.
हा, खाऊन घे.
तुझ्याकडे बघून माय कौतुकीच बाई.
कोणता कौतिक आहे? काय झालं म्हणे?
कौतिकीच बाई.
अगं तुझा नखरा पाहून.
रंग नाही ढंग नाही बाई जशी अशी.
मग काय म्हणते
का म्हणते? सांग, सांग, का सांग.
काय तू मग? अरे
दादा माझ्याच घरी येताना माझी बेइज्जती करता का गे?
का कोणी बेइज्जती?
हो, रंग नाही रंगाचा कुंकू भांगात नाहक मारते ताव. भारीचे लुगडं बापाचे ना. झाले? कोणाच्या भारीवर गे?
माय, हो, माझ्या मावशीला.
मावशाच्या भाडीवर नखरा करते तू हो.
आणि दिमाग सांगते याराचा.
असं अगे दारे त्या मावशाच्या भाडीवर नाही, बाय बंदीच्या भाडीवर.
मग हा
माय तुझी कमाई आहे, तुझी वंद्याची कमाई आहे.
माझी कमाई, माझी कमाई जर ऐकशील का नाही दारे तर तू हो रे हो म्हणशील.
हा मा एवढी कमाई
माझी कमाई एवढी जोरदार कमाई करतो दारे मी,
कशी
कोणती?
मी कोणाला दिसत नाही कमाई करतो.
माय सांगता आम्हाला.
हो सांगता
हो सांगू का? या मावशीला म्हणते तू दरवाज्यात बस,
हा दरवाजा.
माय म्हणजे
दरवाज्यात, घराच्या दरवाज्यात तू बस, मी अंदर राहते.
हा हा
हा
गिराईक आले तर तू घेत जा, मग मी देतो.
हा हा हा
हा
दारूचा पौवा घे.
ओके माय, म्हणजे तुझा दारूचा धंदा आहे
तुझे माय तू दारूच्या बाटल्या इतके का तू?
हा हो
अहो थांब, तुझ्या नावाची रिपोर्ट देते आता पोलीस स्टेशन मध्ये.
होती. अगे असे काही पोलीस स्टेशन बांधले आहेत की मग?
हा
का म्हणले?
असे काही पोलीस स्टेशन बांधले आहेत.
अहो पोलीसवाले येतील,
पोलीस स्टेशन म्हण, पोलीस स्टेशन.
हो पोलीस स्टेशन तोच गे.
मग
पोलीसवाले येतील तुझ्या घरी आणि बाटल्या असे कच्चा कच्चा फोडतील.
हा का बाटला?
हो बाटला.
होय
अगे कोणाची ताकद आहे का गे बाटला फोडायची?
हा
आणि जो बी माझी बाटल फोडत आले, माझी बॉटल जो बी फोडत त्याले माया बाटलीच्या जर काच गल्ला का नाही डायरेक्ट बडबड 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 रकत निघत.
हा काय हा
हा
माय अजून पाहिलीस का हो तू? पोलीसवाल्याला पाहिलीस का कसं करतात तिकडे दंडू?
अगे दारे तुला तर खरपूस पाहिली असेल के दंडू?
हा
अगे दारे मी असे काही दंडू पाहिले चिकन चाकन, न काही खाल्ले न काही फेकले.
हा
हो माय.
हो माय तू माझ्याकडे रंगूनच गेली आहे.
बापा रंगून म्हणजे तुले का वाटते गे?
हो हा प्रयास काय म्हणतो?
नाही ना तुले का वाटते? हा सांग लवकर.
हो गे दारे, भले एक सांग, माहेर घरी आल्या आणि माझी पीएचडी ते करता का?
काय? काय? हो.
कोण्या कामासाठी आल्या तुम्ही सांगा बरं.
ए मावशी, कोण्या कामासाठी आलो माहिती का तुला?
हा. नाही.
आम्ही तिच्या बहिणी बाजारला नाही गेल्या.
हा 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 हा.
हा, आजच्या दिवस बाजारला काय तू?
बाजारले?
होय.
अगे बेटा, मी बाजारले आली असती मा, पण कमीत कमी 6 वर्ष झाले का 7 वर्ष झाले मी धंदा बंद करून टाकला.
होय. माझा धंदा सोडला, तुझ्याकडे काय बी नाही.
धंदा सोडला बेटा. माझ्याकडे काहीच नाही आहे, मी का घेऊन बाजारले होते?
अरे मावशी, तुझ्याकडे जे नसेल ते आम्ही देऊ.
हा. बरं, तू का देशील?
मी दही देईन तुला.
तू दही देशील आणि तू का देशील गे?
होय.
मी देईन तूप.
तू तुंप कायचा पंप गे, हवा टाका होता
तुंप. हा, पंप नाही ग, तुंप. तूप, गाईचं तूप.
असं तूप तूप.
हा,
आणि तू का देशील गे?
मी नाही का तुला अशी लोणी देईल चिकट चिकट.
हा. कायची नोनी गे?
अव लोणी लोणी.
हा हा, लोणी लोणी लोणी. मी म्हणलो कोणती नोनी आणलं का बाबा. चला बेटा, तू दही धरजो, तू तूप धरजो, हे लोणी धरल आणि मी ताकाचा का नाही काळा काळावाला मडका धरतो हातात.
हा चला. होय. होय. एवढा मोठा.
हो.
अहो चल बाई. ए मावशी, काहीतरी बोलत चालत चाल ना ग.
हा. काय बोलू चालेल चालू?
काय करता गाणी वगैरे?
काची कथा गे?
आ ते नाही का हो, तुला येते ते कथा.
काची कथा? हा, कोणती गे?
राजा वंजेल जाते आणि आंबे आणते तर पोरं होते.
हा हा. कोण सांगे गे आंब्यानं पोरं होतात ना चिचानं पोरी होतात म्हणून?
अहो
जुन्या बाया, जुन्या बाया सांगे.
जुन्या बाया सांगे
हो.
होय.
राजा वंजेले जाते, मग तिकून आल्यावर आंबा आणते, मग तो आंबा आंबा राणीले देते आणि मग तिले पोरं होतात.
होय. होय.
कोणता सांगे हो गे?
अहो पुराणे लोक म्हणत होते.
तारे ते आंब्यानं पोरं व्हायचे राहते ना चिचीनं पोरं व्हायच्या राहत्या. ती या माणसाची गरज बाहेर लागते का गे?
हो, खरी गोष्ट आहे ग मावशी.
नाही.
लागते का?
नाही नाही नाही.
अगे तो सतयुग होता बेटा. त्या सतयुगामध्ये जसं बोलत होतं तसं घडत होतं.
हो.
पण आता तर हा पुरा कलियुग आहे गे.
माय कलियुग
या कलियुगामध्ये केल्यावर कुत्रे भुकते बेटा.
असं?
हो, चला
हो. ए सांग सांग बाई कसं काय वगैरे.
ऐक बेटा, सांग.
अहो वाट करून दे माझी.
हो, ऐक, सांग. ऐका बेटा,
अहो.